के आ गई है। चाइना को तीन दो से पेनल्टी शूटआउट में बढ़िया हराया है। इसके अलावा रशिया की जो मैं बात कर रहा था, मेरा रशिया रशिया में कहा जा रहा है कि spring of.
Incoming call from Dilip Buba.
Railing गेलेले आहेत.
साधारणतः एक चार ते पाच वर्षापासून अ, अतिवृष्टीच्या पुरामध्ये जेव्हा पूल वा भ- भरून ओसंडून वाहत होता तेव्हा अनेक झाडं झुडपं उन्मळून आलेली आणि ह्या पूर्ण रॅलिंग जी संरक्षण जे कवच होतं या ब्रिजचं ते सर्व वाहून गेलं आणि हे चार ते पाच वर्षापासून अशीच परिस्थिती या पुलाची आहे. संबंधित विभागाकडून कोणतीही आजपर्यंत कारवाई झाली नाही. अनेक या ठिकाणी पर्यटक येत असतात. खडवली हा एक अ, गणेश घाट आणि तसेच अ, स्वामी समर्थांचं मंदिर, रेल्वे स्टेशन आणि एक शिवमंदिर असं त्रिवेणी संगमाचं एक जागा आहे आणि अशा या जागेमध्ये अनेक लोक पर्यटक म्हणून येत असतात आणि या खडवलीचं नाव मुंबईमध्ये अथवा मुंबईच्या उपनगरामध्ये झालेलं आहे. त्या या दृष्टिकोनातून लोक येथे येत असतात, परंतु सुरक्षा अभावी आम्हाला स्थानिकांना सुद्धा येथे जाण्यासाठी किंवा ह्या साईडनी त्या साईडला जाणाऱ्या वा प्रवाशांसाठी तर ह्या रोडवरनं जेव्हा लोक जातात तेव्हा या सुरक्षेच्या अभावी आणि या सुरक्षेच्या कारणास्तव हे जे रॅलिंग आता आपल्याला खराब अवस्थेत दिसते त्याची शासनाने योग्य ती दखल घेऊन आणि याच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी आणि हे सुरक्षा कवच जे आहे लोकांना ते त्यांच्या स्वाधीन करावं आणि लो होणारे अपघात यापासून टाळावे अशी एक अ, सामान्य नागरिक म्हणून माझी प्रामाणिक आणि प्रांजल अपेक्षा आहे.